सहसा एखादं आजारपण आलं किंवा तुमचे हातपाय दुखायला लागले तर तुम्ही डॉक्टरकडे पळता, बरोबर? पण आपला शेजारील चीन देशातले लोक हातपाय दुखायला लागले की प्राणी संग्रहालयाकडे धाव घेतात. कशासाठी? वाघाचं युरिन मिळवण्यासाठी. तुम्ही मला वेडं ठरवाल की हा काय फालतू सांगतोय, पण हे खरं आहे. वाघाची लघवी औषध म्हणून काम करत असेल का? तुम्ही विचारात पडलात ना? पण असं होऊ शकतं असा दावा मी नाही, चीनमधल्या एका प्राणी संग्रहालयानं केलाय. दक्षिण पश्चिम चीनच्या सिचुआन प्रांताच्या यान बिम्फेक्सकिया या प्राणी संग्रहालयात वाघाची लघवी विकण्याचा प्रकार समोर आलाय. वाघाच्या लघवीला जर व्हाईट वाईन सोबत घेतलं तर अधिक फायदा होतो असा दावा चीनी लोकांनी केलाय. अनेक आजारांवर ते एक औषध म्हणून काम करतं असा दावा या प्राणी संग्रहालयानं केलाय. त्यानंतर चीनमध्ये वाघाच्या लघवीची विक्री प्रचंड प्रमाणात वाढली आहे. south china मॉर्निंग पोस्टनुसार इथं एका बाटलीमध्ये वाघाची लघवी पन्नास yuan म्हणजे साधारणतः सहाशे रुपये इतक्या किमतीला विकली जाते. यात खरंच तथ्य आहे का की चीन नेहमीप्रमाणे काहीतरी विचित्र गोष्टी चर्चेत आणतो? दक्षिण पश्चिम चीनमध्ये असणाऱ्या सिचुआन प्रांतातील एका प्राणी संग्रहालयात एका पर्यटकाने भेट दिली. त्यानंतर ही गोष्ट त्याने सोशल मीडियावर शेअर केली. याच पोस्टच्या आधारावर साऊथ मॉर्निंग china यांनी केलेल्या बातमीनंतर त्याची सगळीकडे चर्चा व्हायला सुरुवात झाली. पोस्ट केलेल्या त्या व्यक्तीनं दिलेल्या माहितीनुसार सायबेरियन वाघांची युरिन असल्याचं सांगून इथे या युरिनची विक्री केली जाते. वाघांच्या या युरिनची दोनशे पन्नास एम एल बॉटलची किंमत ही पन्नास yuan आहे, म्हणजे सहाशे रुपये असल्याचं सांगण्यात येतंय. पण वाघाच्या युरिनला इतकी मागणी कशी काय? खरंच याचे काही फायदे सांगितले जातात का? तर चीनमध्ये वाघाच्या लघवीचा वापर हा संधिवातावरील उपाय म्हणून केला जातोय. yuan बिम्फेक्स या wildlife झू नावाच्या प्राणी संग्रहालयाला भेट देणाऱ्यांना हे अजब प्रोडक्ट विकलं जातं. मीडिया रिपोर्टनुसार या लघवीचा औषध म्हणून नेमका वापर कसा करावा यासाठी या प्राणी संग्रहालयानं काही मार्गदर्शक सूचनाही जारी केल्या आहेत. याबाबत चीनमध्ये सोशल मीडियावर जोरदार चर्चा रंगली आहे. यात वाघांच्या युरिनचे फायदे सांगितलेत. संधिवात, चमक, स्नायूंचे दुखणे, मांसपेशींमधील वेदना अशा शारीरिक व्याधी दूर होऊन बऱ्याच अंशी आराम मिळतो असा दावा इथं केला जातोय. या बाटलीवर याचा वापर कसा करायचा हे देखील सांगितलंय. वाघाच्या युरिनला व्हाईट वाईनमध्ये आल्याच्या तुकड्यांबरोबर एकत्र करून प्यायल्यास तुमची तब्येत एकदम ठणठणीत बरी होते असा दावा चीनच्या या प्राणी संग्रहालयाने केलाय. तसंच ज्या भागांवर तुम्हाला वेदना जाणवतात त्या जागी हे औषधाप्रमाणे लावावं असंही या बाटलीवर लिहिलंय. रुमेटिक आर्थरायटिसवर उपचार करण्यासाठी वाघाच्या लघवीचा वापर केला जातो असं सांगण्यात येतंय. तसंच या बाटलीवर एक सूचना देखील लिहिली आहे, जर कुणाला कोणत्याही प्रकारची ॲलर्जी असेल तर हे युरिन घेऊ नये असंही सांगितलं जातं. दक्षिण पश्चिम चीनमध्ये असणाऱ्या सिचुआन प्रांतातील या प्राणी संग्रहालयातील वाघ ज्या ठिकाणी लघवी करतात ती सर्व बेसिनमध्ये एकत्र केली जाते, त्यानंतर ती बाटलीत भरली जाते असं इथं काम करणारे कर्मचारी सांगतात. मात्र ती लघवी जंतुविरहित केली जाते की नाही याबाबत मात्र त्याने कोणतीही माहिती दिलेली नाही. त्यामुळे या लघवीत बॅक्टेरिया असण्याचा धोका निश्चित आहे. दोन हजार चौदा मध्ये एका रियालिटी शोमध्ये प्राणी संग्रहालयानं एका सेलिब्रिटीला वाघाचं युरिन हे बक्षीस म्हणून दिलेलं असं या कर्मचाऱ्याचं म्हणणं आहे. धक्कादायक म्हणजे प्राणी संग्रहालयाच्या कर्मचाऱ्यांनी सांगितलंय की त्यांच्याकडे वाघांचे मूत्र विकण्याचा वैध व्यवसाय परवाना आहे. पण आता चीनमधूनच यावर टीकाही भरपूर होती. फार्मासिस्ट आणि डॉक्टरांनी या विरोधात आवाज उठवलाय.
हुबेई प्रांतीय पारंपरिक चीनी औषध रुग्णालयात फार्मासिस्टचं म्हणणं आहे की पारंपरिक चीनी औषधांमध्ये वाघाच्या मूत्राला कोणताही आधार नाही. ते फायदेशीर आहे की नाही याचा कुठलाही वैज्ञानिक पुरावाही नाहीये. या अशा प्रकारानं वाघांचा जीव धोक्यात तर येईलच, शिवाय चीनची पारंपरिक उपचार पद्धती देखील बदनाम होत असल्याचं डॉक्टरांचं म्हणणं आहे. कोणत्याही पुराव्याशिवाय वाघाची लघवी औषध हे सांगणं म्हणजे देशाची प्रतिमा खराब करणं असा त्याचा अर्थ होतो. त्यामुळे वाघाच्या युरिनवरून चीन आता बेकार बदनाम होत आहे हे मात्र खरंय. आपल्या भारतात असा काही प्रकार अजून तरी आढळलेला नाहीये. पण जर कोणी तुम्हाला खरंच अशी औषधं खपवत असेल तर सावध राहा. भ्रामक समजुतींना बळी पडू नका. डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय कोणतीही औषधं घेऊ नका आणि माहितीपर व्हिडिओसाठी लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.